राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना बदनाम करण्याची किंवा त्यांच्या विरोधात आरोपांच्या फैरी झाडण्याची एकही संधी न सोडणारे भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी अचानकपणे मुंडे यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. तब्बल 4-4.5 तास हे दोघेही नेते एकत्र होते. या पाठीमागं नेमकं गौड बंगाल काय आहे? संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला या भेटीमुळे वेगळं वळण लागणार का? मराठा समाजाची दिशाभूल करण्यासाठी धसांनी हे प्रकरण हाती घेतलं होतं का? या सगळ्या विषयावर नेमकी धसांची भूमिका काय आहे आणि जो बूंद से गई वो हौद से वापस आती नहीं अशा पद्धतीनं धस आता कितीही सारवासारव करत असले तरी देखील जे घडून गेले ते सत्य आहे आणि ते नाकारता येणार नाही. यातून धस यांनी समाजाची दिशाभूल केली, नेमकं काय, या सगळ्या विषयावर आपण पुढच्या काही वेळात चर्चा करणार आहोत. तेव्हा News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, News&Views मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा थेट सहभाग आहे असा सनसनाटी आरोप सगळ्यात पहिल्यांदा कोणी केला असेल तर तो बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी. त्यानंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील या प्रकरणात दोषींवर कडक कारवाई व्हावी यासाठी आग्रही भूमिका घेतली. मात्र आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुरेश धस यांची या प्रकरणात एंट्री झाली आणि हे प्रकरण महाराष्ट्रभर गाजलं. विधानसभेचं अधिवेशन असो किंवा रस्त्यावरची लढाई असो, प्रत्येक ठिकाणी सुरेश धस हे मीडियाच्या केंद्रस्थानी होते. सुरेश धस यांचा रांगडा स्वभाव, थेट आरोप करण्याची त्यांची पद्धत आणि कुणाचाही मुलाहिजा न बाळगता किंवा कुणाच्याही प्रेशर खाली न येता बोलण्याची त्यांची धमक, यामुळे सुरेश धस हे या प्रकरणामध्ये संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय देतील अशी तमाम महाराष्ट्रातील जनतेची भावना झाली आणि विशेषतः मराठा समाजातील लोकांनी धस यांच्या या भूमिकेमुळे त्यांना डोक्यावर घेतलं. हा पट्ट्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील तोडीस तोड उत्तर देऊ शकतो. गरज पडल्यास हा आमदारकीवर लाथ मारून समाजाच्या प्रश्नावर न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरू शकतो असा विश्वास खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी देखील व्यक्त केला होता. आणि सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून सुरू झालेली जी काही लाईन होती ती कधीही ब्रेक होऊ दिली नाही. त्यांच्या आरोपांमुळे किंवा त्यांनी हे प्रकरण लावून धरल्यामुळे वाल्मिक कराड याच्यासहित सर्व आरोपींवर कारवाई करावी लागली. मोकासारखा गुन्हा त्यांच्यावर दाखल करावा लागला. वाल्मिक कराड या आरोपीला स्वतःला सरेंडर करून घ्यावं लागलं. या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी जे जे आरोप केले किंवा ज्या ज्या शंका कुशंका व्यक्त केल्या त्यावर तातडीनं मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी देखील पावलं उचलत SIT मधील पोलीस कर्मचाऱ्यांची ट्रान्सफर असेल किंवा इतरही अनेक गोष्टी केल्या. त्यामुळे धस यांचं मराठा समाजातच नव्हे तर राज्याच्या सरकारमध्ये देखील वजन वाढलं आणि त्यामुळं धस हे उद्या जर का एखादं प्रकरण आपल्या हातात घेतील तर त्या प्रकरणाचा पुरता बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही हे प्रत्येकाला वाटू लागलं. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आष्टीच्या सभेमध्ये धस यांनी एखादा विषय जर का घेतला तर ते डोकं खाल्ल्याशिवाय राहत नाही असं म्हणत धस यांच्यावर शाबासकीची थाप टाकली होती. मग एवढं सगळं असताना आणि मराठा समाजाच्या गळ्यातले ताईत बनलेले असताना सुरेश धस यांना एवढं कुठलं पुतना मावशीचं प्रेम उतू आलं की ते अचानकपणे मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीसाठी त्यांच्या सरकारी निवासस्थानी दाखल झाले. बरं, निवासस्थानी दाखल झाल्यानंतर तब्बल 4.5 तास या दोघांमध्ये अशी काय चर्चा झाली याबाबत आता चर्चेला तोंड फुटलंय आणि प्रत्येक ठिकाणाहून सुरेश धस यांच्यावर टीकेचा भडीमार होतोय. वास्तविक पाहता एखाद्या मंत्र्याला एखाद्या सहकारी पक्षाच्या आमदारांनी किंवा विरोधी पक्षाच्या आमदारांनी किंवा एखाद्या समाजसेवकांनी भेटायला जाणं हे काही गैर नाही, पण आपण ज्याच्यावर आरोप करतोय, आपण ज्याच्यावर पीक विमा घोटाळ्याचा आरोप केला, आपण ज्याच्यावर राख बेकायदेशीर वाहतुकीचा आरोप केला, गुंडपुंडांना पोसण्याचा आरोप केला, खंडणीखोरांना पोसण्याचा आरोप केला, सिंडिकेट चालवण्याचा आरोप केला, त्याच व्यक्तीला आपण जर का भेटायला जाणार असू आणि ते देखील रात्रीच्या अंधारात, तर धस अण्णांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती की दाल में कुछ काला है, अशी शंका तर येणारच ना. सुरेश धस हे धनंजय मुंडे यांना भेटायला गेले हा प्रकार म्हणजे थाळा वाजून साप घरात घेण्यासारखा आहे किंवा पुंगी वाजून साप घरात घेण्यासारखा आहे. आणि हे धस यांना माहीत नव्हतं का? बिलकुल माहीत असेल, पण धस आणि मुंडे यांच्या या गुप्त भेटीचं जे काही भांडाफोड केलाय तो स्वतः भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री असलेल्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी. बावनकुळे यांनी महिनाभरापूर्वी देखील मीडियाशी बोलताना असं सांगितलं होतं की धस आणि मुंडे यांच्यामधील जे काही मतभेद असतील ते दूर करण्यासाठी आम्ही पक्षीय पातळीवर चर्चा करू, त्यासाठी त्यांना दोघांनाही वेळ देऊ, समोरासमोर बसू. पण रात्री अपरात्री हे दोघे एकमेकाला भेटतील अशी कुणालाही शंका वाटत नव्हती. सुरेश धस यांचा जेवढा काही विश्वास या सरकारवर होता त्यापेक्षा जास्त विश्वास समाजाचा सुरेश धस यांच्यावर होता. मात्र अचानकपणे ते मुंडेंच्या भेटीसाठी गेल्यामुळे त्या विश्वासाला तडा गेल्याची चर्चा आहे. आता सुरेश धस आणि धनंजय मुंडे या दोघांमध्ये काय चर्चा झाली, त्या दोघांनी एकमेकाला कशा पद्धतीनं समजून सांगितलं, काय काय आणाभाका दिल्या गेल्या, कशा पद्धतीनं गिव्ह अँड टेकचे काही डील्स ठरल्या का, हे दोघांनाच माहीत. पण धस यांचं चुकलं हे मात्र निश्चित आहे. आता त्यांनी मीडियाला सांगितलं नाही म्हणून मीडिया आगपाखड करतोय. मीडियाकडे दुर्लक्ष जरी केलं तरी हरकत नाही, पण एक गोष्ट सुरेश धसांनी लक्षात घेतली पाहिजे की याच मीडियानं सुरेश धसांना गेल्या 2 महिन्यात हिरो केलेला आहे आणि गेल्या 8 तासात तेच सुरेश धस समाजाच्या नजरेत मीडियामुळे झिरो झालेले आहे. म्हणजे मीडिया ही दुधारी तलवार आहे हे आज सुरेश धस यांच्या लक्षात आलं असेल किंवा गेल्या 60 दिवसापासून धनंजय मुंडे हे जे सांगतायत की मीडिया ट्रायल सुरू आहे, मीडिया ट्रायल सुरू आहे आणि ते थांबवा, त्याचा अनुभव काय असतो हे सुरेश धस यांना एव्हाना आलेला असावा. सुरेश धस, धनंजय मुंडे या दोघांच्या गुप्त भेटीबाबत गौप्यस्फोट करून भारतीय जनता पक्षातील कुणाकुणाला आपला उल्लू सीधा करून घ्यायचा होता. सुरेश धस हे कुठपर्यंत हे प्रकरण थांबवायचं किंवा ताणायचं हे त्यांना अगोदरच सांगितलं गेलं होतं का? सुरेश धसांनी सरकारच्या वतीनं किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं सुपारी घेऊन या आंदोलनात उडी घेतली होती का? त्यांना मनोज जरांगे पाटील यांना क्रेडिट मिळू द्यायचं नाही म्हणून हे आंदोलन हाती घ्यायचं होतं का? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मनोज जरांगे पाटलांनी देखील धस यांच्या या सगळ्या प्रकारावर संताप व्यक्त केलाय आणि निश्चितपणे तो संताप योग्यच मानावा लागेल, कारण सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं हे सगळं प्रकरण हाताळलं होतं त्यामुळं मराठा समाजातील सर्वसामान्य गरीब कुटुंबातील लहान लेकरापासून ते म्हाताऱ्या कोताऱ्यापर्यंत प्रत्येकाचा त्यांच्यावर आढळ असा विश्वास बसला होता. विशेषतः देशमुख कुटुंबाच्या बाबतीत ते सांगतील त्याच पद्धतीनं देशमुख कुटुंब वावरत होतं, वागत होतं. संपूर्ण गाव नव्हे, जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातील मराठा समाज हा सुरेश धस यांना आयकॉन मानू लागला होता. आणि अशा वेळी सुरेश धस यांनी खंडीभर वर्णात टिंबटिंब करण्याचा प्रकार केला की काय, अशी देखील चर्चा आता होऊ लागलेली आहे. आता या सगळ्या गोष्टींचा परिणाम नेमका काय होणार? सुरेश धस मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जाणार का? सुरेश धस हे धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि संतोष देशमुख यांच्या पत्नीला समजून सांगणार का? त्यांनी समजून सांगितल्यानंतर या लोकांचं समाधान होणार का? जरांगे पाटील हे पुन्हा एकदा सुरेश धस यांच्यावर विश्वास ठेवणार का? असे सगळे प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. या प्रश्नांची उत्तरं ही भविष्यात मिळतील. पण एक गोष्ट निश्चित आहे की एकदा काचेला तडा गेला किंवा आरशाला जर का तडा गेला तर तो पुन्हा परत जोडता येत नसतो. तशाच पद्धतीनं सुरेश धस यांचं कुठंतरी चुकलंय हे दिसून येतंय. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची मैत्री किंवा राजकीय वैर हे सर्व जनतेला माहीत आहे. विशेषतः बीड जिल्ह्यातील जनता असेल, बीड जिल्ह्यातील पत्रकार असतील, यांना या दोघांमध्ये काय गेटमेट आहे हे निश्चितपणे माहिती. त्यामुळं या प्रकरणात सुरेश धस अशी भूमिका किंवा अशी पलटी कधी ना कधीतरी मारतील असं बीड जिल्ह्यातील पत्रकारांचं ठाम मत होतं. पण त्यांनी ते व्यक्त केलं नव्हतं, कारण सुरेश धस यांनी केवळ संतोष देशमुख यांची हत्या एवढ्यावरच न थांबता धनंजय मुंडे यांच्या काळात झालेले भ्रष्टाचार, धनंजय मुंडे यांच्या काळात गुंडपुंडांना पोसलं गेलं, त्यांना कशी रसद पुरवली गेली या सगळ्यावर भाष्य केलं होतं आणि त्याच्यामुळं कुठंतरी या दोघांचं खूप फाटलंय असं दिसून येत होतं. पण आता या भेटीनंतर आणि 4.5 तासाच्या चर्चेनंतर धस यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे अशी आज तरी चर्चा होताना दिसत आहे. या सगळ्यावर सुरेश धस यांनी खुलासा केलेला असला तरी देखील तो खुलासा न पटणारा आहे असं मराठा समाजातील लोकांचं मत आहे. सुरेश धस यांना पुन्हा या प्रकरणाची सूत्र हातात मिळणार का आणि तेवढ्याच त्वेषानं ते धनंजय मुंडे यांच्या विरोधात लढणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.